तुम्हाला माहीत आहे का जगातील गरीब देशामध्ये सर्वात टॉपवर कोणता देश आहे, जिथे नीट घरही नाहीत आणि जेवण मिळवणं सुद्धा हे एक मोठं आव्हान आहे. जगातील गरीब देशांमध्ये दक्षिण सुदान, मध्य आफ्रिकन प्रजासत्ताक, काँगो, मोझांबिक, लायबेरियासह अनेक देशांचा समावेश आहे. पण या गरीब देशांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या एका देशाची परिस्थितीही अत्यंत वाईट आहे. तर कोणता आहे हा देश? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गरिबी हा संपूर्ण समाजासाठी एक शाप आहे. जगाचा एकही कोपरा नाही की जिथे गरीब लोक राहत नाहीत, परंतु काही देश पूर्णपणे गरीब आणि वाईट स्थितीत असल्याने येथे राहणे सुद्धा फार कठीण आहे. जगातील बहुतांश गरीब देश हे आफ्रिकन खंडातील आहेत. यामध्ये सोमालिया, मोझांबिक आणि लायबेरियाचा सुद्धा समावेश आहे. पण गरीब देशांच्या या यादीत कोणाचे नाव सर्वात वर आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या देशातील पंच्याऐंशी टक्के लोक लोकसंख्या गरिबीतच नाही तर अत्यंत गरिबीत आहेत. येथे राहणारे लोक वर्षानुवर्षे जीवनासाठी जीवनावश्यक साधनांसाठी तळमळत आहेत. जगातील सर्वात गरीब देशाच्या यादीत बुरुंडी पहिल्या क्रमांकावर आहे. या देशाची लोकसंख्या सुमारे एक कोटी वीस लाख आहे आणि यापैकी एक कोटी लोक हे गरीब आहेत. पूर्व आफ्रिकेत असलेल्या बुरुंडी देशावर एकेकाळी ब्रिटन आणि अमेरिकेचे राज्य होते. गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बुरुंडीची परिस्थिती चांगली होती, पण एकोणीसशे शहाण्णव पासून या देशातील परिस्थिती हळूहळू खराब होऊ लागली. ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार बुरुंडीमध्ये भूक आणि कुपोषणाचे जगातील सर्वात वाईट दर आहेत. त्याचवेळी दरडोई सकल देशांतर्गत उत्पन्न म्हणजे जी डी पीच्या बाबतीत बुरुंडी दोन हजार बावीसमध्ये दोनशे ब्याण्णव डॉलरसह जगातील सर्वात गरीब आणि सर्वात कमी विकसित देश राहिला आहे. गरिबीसोबतच बुरुंडीला भ्रष्टाचार, अस्थिरता, हिंसाचार आणि निरक्षरतेचाही सामना करावा लागतो. यामुळे हा देश सतत गरिबीच्या दलदलीत बुडत चाललाय. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टमध्येही हा देश मागे आहे. बुरुंडीमध्ये उद्योगाच्या नावावर काहीच नाही, त्यामुळे येथील सत्तर टक्के लोक हे शेती करतात. बुरुंडीमध्ये गेल्या तीस वर्षात जातीय संघर्षात लाखो लोकांनी आपले प्राण गमावले आहेत. हिंसाचारामुळे इथली अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. परिस्थिती अशी आहे की इथल्या तीनपैकी एक जण बेरोजगार आहे. यू एन ए आणि जगातील इतर सेवाभावी संस्थांनी बुरुंडीसाठी मोहिमा चालवल्या आहेत, परंतु तरीही या देशातील परिस्थिती सुधारली नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.